हा भेटला भेटला, मोठा खेकडा भेटला बारक्या. इथे वरती गेलो की सडा आला आपला, म्हणजे पलीकडच्या सड्यावरती आलोय. दमायला झाला? हा काय झालं मग?
पाय दुखतायत मला.
<laughs> अरे बाबा, पाय दुखतात, मग घरी कसं जाणार आता? गोडवाले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची 5 वाजलेत आणि आपण चाललोय छोटीशी जंगल सफारी करायला. मंडळी आपल्याकडं जाम आहे आज. ही इकडे भाचे मंडळी आहे, हा दक्ष आहे, हाय कर बाबू, आणि हा रुद्र आहे, बारक्या, मिस्टर बारक्या आहे हा, हाय कर बारक्या, पुढे बघून कर.
पुढे बघ जरा.
हा दक्ष आताच भलपांडला आहे <laughs> येता येता. इकडे आई आहे, ताई आहे, कविता आहे. काय बारक्या?
दिसतात दगड, मग मम्मीला नाही दिसत दगड.
हा काय?
मम्मीला नाही दिसत दगड.
हा हा, मग तू पडतो कसा?
मी पडलो कुठे? कधी पडलो ना?
नाही पडला अजून. हे इकडे आलो व्हाळा, तिकडचं पाणी सगळं आटलं. एक कुर्ल्या पकडूया ना.
हा
हा कुर्ल्या पकडून दाखवतो तुम्हाला. हे येतात दरवर्षी मार्चमध्ये, आता मे महिन्यात आली आहेत. पाणी पण आटला, मासे बिशे पकडूक पण नाही, असो विषय आहे. कुर्ली पकडून दाखवूया ना. तर ह्याच्यावरती पाणी नाही आहे, थोडंसं गेल्यावरती, त्याच्यानंतर परत वरती पाणी आहे बरंच.
मासे दिसतायत.
मासे दिसत आहेत ना, बघ पकडूया.
छोटे छोटे.
तर इकडे पाणी असतं, इथून खाली मे महिन्यात पाणी असतंच असतं. माडावर नारळ पण नाहीत. तर ही एक मेंबर आली आहे भावेशची, तिकडे बाळग्या पण आलाय. काय
मासे दिसतायत
अरे मग घरी नाही आणली आपण, पकडले असते ना. चला बारक्याला कुर्ली पकडूया, होय ना बारक्या? कोणाला कुर्ली पाहिजे?
मला.
हा थांब बघूया, याच्यात असेल वाटतं. कुर्ली नाही रे, जागा केला कुर्ल्यांनी, कुर्ली गायब झाली.
पक्का दगडाखाली गेला तिकडं. असं बघ.
कुठे?
ए बेडूक आहे. बेडूक होता.
मासे आहेत ना बारीक.
तो बघ हाताने शेपूटने आलं होतं. मासे पण बेडूक पण.
पाणी आटलंय ना. बाबा बाबा, कुठला तरी मासा होता बघ, दाखव एक कॅमेरा जवळ, कॅमेरा जवळ आण.
मामा तो बघ छोटा. छोटा छोटा आहे.
हा बघ, ही शेंगटी आहे बघा छोटीशी, आणि डोकळा एक होता दगडाखाली, छोटी शेंगटी. जाऊ दे तिला पान.
मामा तो दगड खा, तो आला तिकडचा.
कुठला? हा ह्याच्यात काय असेल याच्यात?
हा का बघ, इथं उडी मारला त्याने.
हा बघ चामटा निघाला त्याच्यात. खेकडा बघ कसल्या कलरचा. पकड, दाखव मामीकडे खेकडा पकडला सांग.
काय यो
दाखव जवळ आणून जरा. ह्याच्यात असेल खेकडा, बघूया आता भीड जवळ आहे काय.
हा तुम्ही
हा भेटला भेटला, मोठा खेकडा भेटला बारक्या.
हाय.
मोठा खेकडा भेटला आहे, अति मोठा नाही, छोटा आहे. हा बघ.
उई.
तर खेकडा देऊया सोडून. इकडे गेला, पळाला तो. चला आपल्याला ना सड्यावरती जायचंय. करवंद बघूया पिकलीत काय. मधली मधली पिकली असतील आणि बाकीची पिकायची असतील. चला तर चला आता वरती जाऊया सड्यावरती. इथे वरती आहे थोडंसं, बरंच वरती जायला लागेल. आणि हे बघा माती धुतली पण इथली गेलीच नाही. चल दाखवतो पेरू बारक्या, हळूच चल वरती. शाबास. हे बघ किती पेरू आहे तिथे वरती. हे बघ इथे डोक्यावर, हे बघ पेरू. काय हे काय पेरू, कोणाला पाहिजे पेरू? बारक्या हट मला नको म्हणतो, त्याला माहिती आहे या पेरू नाही, या काहीतरी वेगळाच आहे. कुंभियाचं फळ आहे, कुंभियाचं. हा घे पेरू तुला. अरे भारी गोड लागतं, खातात. होय खातात, गोड लागतं.
पक्कू नका.
<laughs> इथे वरती गेलो की सडाला आपला, म्हणजे पलीकडच्या सड्यावरती आलोय. हा व्हाळ आहे खालती, तिकडे आपली घरं आहेत. आणि हा पलीकडचा सडा, त्याच्या इकडच्या सड्यावरती आलोय. आणि आई माका वाटता लाकडा केली या, ती मगाचपासनं लाकडाच बघता, कोयता पण आणला ना.
हे बघ केवढा मस्त
सुका लाकुडा काढू म्हणतास.
का ना जाऊ ना पण जाऊ ना.
कुरकुरीत मोडला. चला एक लाकूड काढून ठेवलाय मोठा. चला करवंद पिकली का बघूया या. कविताला इकडे एक करवंद सापडले, ते दोन आहेत.
दोन
नको पिकली पिकली, मध्ये मध्ये पिकलीत. हे बघा, यावर्षीचं पहिलं असेल ना करवंद, की खाल्लंय?
ना.
हे बघ चारबोरीन चारोळे असतात ना मित्रांनो, त्याचं हे झाड आहे आणि मध्ये मध्ये वरती कुठेतरी आहेत. तर पिकलेली पण ना खायला भारी वाटतात. तर बिया तुम्हाला ना खाली सापडतील. ह्या बघा, हे बघा एक, तर ह्याच्यामध्ये गर असतो. तर पक्षी वगैरे खातात ना, त्या बिया तुम्हाला अशा सापडतात. आणि ह्या सुकलेल्या असतात एकदम, तर ह्याच्यामधला गर भारी असतो एकदम.
पिकलेले नाही, पिकलेले असेल तर का हवा.
संपल्यावरच्या ते काय सगळे घडले मध्ये मध्ये कुठेतरी आहेत. तर एक खिशामध्ये ठेवतो, नंतर दाखवतो तुम्हाला फोडून. तर आता कोण चारोळी वगैरे काढत नाहीत जास्त, अगोदर खूप काढायचे, सुकत घालून ठेवायचे, मग ते मस्तपैकी हातोड्याने फोडत फोडत खायला व्हायचे घर छोटे छोटे. आणि हे आलो आपण सड्यावरती, पण इथे करंदीची झाडी कमी दिसतात आणि आजनीची झाडी जास्तच. हा आलो आलो. आता करवंद बघूया वरती कुठे पिकायला लागलीत ती. ह्या साईडला कमी आहेत करवंदी, त्या साईडला जास्त आहेत तिकडे किंवा तिकडे पलीकडे त्या साईडला पण बऱ्याच आहेत.
पायाखाली बघ बारक्या, बघतो कुठे आणि चलतो कुठे.
हो इकडे
आता तो बोललाच घरी घेऊन जायचं ना.
हा
मानला
हा बघा चामटा यांनी केव्हा आणला मलाच माहित नाही. आणि आईने हे घेऊन आली आहे करवंदासाठी. आई नाही घेऊन आली, बारक्या घेऊन आलाय. तर हे कमीच झालं, अजून एक काहीतरी घेऊन येत होता. ते प्लास्टिक काय असतं त्याला, काय बोलतात? हा प्लास्टिक काहीतरी घेऊन येत होता टप मोठावाला करवंदाला.
हा दमला तुझा बाचा.
ए दमला बारक्या, दमायला झाला? हा काय झालं मग?
पाय दुखतायत मला.
<laughs> अरे बाबा पाय दुखतात, मग घरी कसं जाणार आता? हा घरी
तोपर्यंत माझा पाय साफ होईल.
साफ होईल ना मग. तू बस इथे, आम्ही करवंद काढतो,
कुठे कुठे
तिथपर्यंत पाय साफ कर,
तोपर्यंत पाय साफ कर. तिकडे आहेत, लांब आहेत अजून. मग
पाय साफ करू दे त्याला.
येणार?
ही बघा इकडे पिकलेली करवंद आहेत. गोड आहेत का बघा ती, काय काय आंबट पण असतात. गोड आहेत दाखव.
गोड आहे. काळसा खाली
गोडवाले आहेत.
ही बघ मस्त इथं काळी काळी आहे.
यावर्षीची पहिलीच करवंद खातोय.
पण काढायला काय आहे?
ही बघा किती आहेत करवंद पिकलेली,
आता मी व्हिडिओ बनवते.
गोड आहे ती.
आता झाई म्हणजे पिकली करवंद.
एकदम भारी.
व्हिडिओ बनव.
बनव
ही आंबट आहे.
नाही गोड आहेत.
काढायला.
मला वाटलं का बादच्या
जवळच सापडली, जास्त शोधायला लागलीच नाही. बारक्या तू खात नाही? खाऊन बघ कसली लागतात, भारी गोड द्राक्षासारखी लागतात.
ब्लॅक ग्रेप्स आहेत बघ.
नाही
हे बघ
बघ खाऊन बघ.
बाबू या झाडू त्या साईडने भरपूर.
आई इथनं हे बघ, हे बघ, ते पडत होतं ना, मग इथं पडला असं, मी इथनं असं खाली खाली गेला चालत.
हा हा हा.
इकडे ना खेकडे सापडतात पावसात. हा बघ ह्याच्यात खेकडा सापडतोच. हे खेकड्याचं बीळ असतं एक पावसात, ह्याच्यामध्ये खेकडा असतोच असतो.
मामा काल ना छोटा खेकडा
अरे आत्ता नसतो, पावसाळ्यात असतो. पावसाळ्यात असतो, गरवून काढतो मी तो खेकडा, ह्याच्यात असतो.
मोठ्या हाताला जीभ लागून आलं त्याची जीभ तर लागते बाबा.
सकाळीच वोटिंग करून आलोय मी. करवंद काढत बिळत नाही, खायची कामं करतोय काढून डायरेक्ट.
मामा कलवंद कुठं आहे?
बाबा मी जमा करतो करू घालय.
हा बघा एक घर, ते बघा, हे असे घर असतात आणि मार्केटमध्ये प्राइस पण ह्याला भारी असते.
मी तुमच्या करवंद जमा करू नाही आले. सांगतात त्याच्या आई काय जमा करतात करवंद.
साईडला वर जा, साईडला हो जा.
परत
डॉबरमॅन आला मधीच चारोळ्या पडताना. आई काय करते? काय लाकडा काढला नाही लगेच.
लाकडा काढला जवळ.
म्हणजे आई लाकडा काढली आता तर कन्फर्म आहे, आई करंदा काढूक नाही आली आहे.
ह्या काय जमा करतो लाकडा जमा
आणि बारक्या आईला बोलतो या काय जमा करत, करवंद जमा कर. आई काय करते बारक्या?
लाकडं जमा करते,
लाकडा जमा.
मग कशाला आली आई?
लाकडं जमा करते.
लाकडा जमा करायला. हे बघा एवढी करवंद काढलीत. जाताना ना तिकडून खाली जाऊ, इथे एक लाकूड ठेवलं ना आपण, ते घेऊन येऊया वरती आणि तिकडून घरी जाऊया जाताना. इकडे ना थोडीशी अडचणीची वाट आहे, तिकडून एकदम मस्त जायला होईल. आईने लाकडं काढली एवढी, आता भारी बांधते लाकडाची मोळी.
आम्ही मी पकडू.
हळू काट असतात त्या झाडाला. हा ती बघ वरती थांब, मी खाली करतो. हे बघ काढ, हे बघ वरती होती अजून ना, हे बघ काढ. काढली, दाखव काढलेली किती काढली आपण. हे बघा काय घेऊन नाही आलात ना की असा फोला बनवायचा पानांचा, करवंद काढायला. हे बघा तर 6 वाजायला आले. ऊन बघा कसलं आहे, अजून सूर्य वरती आहे खूपच. तर इकडे ना आग लागली होती मागे, सगळं गवत वगैरे जळून गेले. तर इकडे बघताय हे पाणी आहे ना, तर इथे ना रानडुकर येत असणार, नाहीतर गुरं येतात. पण हे रानडुकराचं पाऊल आहे, पायपाच आहे काय.
होय पाणी प्यायचा इथे पाणी
तर रानडुकर येतात लोळायला इथे.
कुठून कुठं जायचं?
ही बघताय ही रानडुकराने लावलेली माती आहे, इथे घासून गेला डुक्कर. तर खाली व्हाळात लोळला असेल कुठेतरी मातीत आणि जाताना मग माती लावून गेलाय दगडांना. तर बघा
वरती लोळला असेल.
बरोबर, ही माती ना खालची नाही, हा वरून लोळून आलाय आणि खाली इकडून गेला असेल.
आता आपण बघितलं ना
बरोबर मित्रांनो, तो वरती तुम्हाला खड्डा दाखवला ना, ती माती आहे ही लाल चिऱ्याची, तिथे लोळून इकडून निघून गेला डुक्कर, रानडुक्कर. हे बघा कसलं भारी वाटतं इकडे. तर हा इथे व्हाळ आहे खालती आणि ही आमची छोटी गँग धडाम धुडूम करीत चालते. बारके खेकडा नसेल,
कोणाचं वालाय मग वरनं जायचं.
एका खेकडा पकडून दिल्याशिवाय, याला खेकडा पकडून दिल्याशिवाय गप्प पण बसणार नाही.
त्या काळोख होतं माहितीये तुला?
इथे असेल, इथे असेल वाटतं, इथे असेल, इथे असेल बारक्या.
मोठा पण घ्यायचा आणि छोटा.
मोठा खेकडा नाही, छोटा सापडेल, बघूया थांब आधी
नाही, मोठा मोठा तर भेटणार ना.
बघूया. छोटासा एक खेकडा,
मोठा मोठा असेल मग ते मोठा जाणार.
काळोख झाला
छोटासा खेकडा सापडलाय, तो बारक्याला देतो.
ए हो
बाबू लांब राह.
अजून होत
मम्मी हात धुना.
कोणाला खेकडा देऊ हातात?
मला मला पण
तर पकड.
चावते हा ते डेंगाच्या
नाही छोटा आहे, पकड तू डायरेक्ट, काय नाही, डायरेक्ट पकडायचा असा हातात, असा धर, हे कर मीठ हात, हा बस, हा बस. चला घरी जाऊया ना आता, तसाच घेऊन चला, काय घरी सोडूया त्याला कशात तरी.
तपास होणार.
हा टपात ठेव, चला घेतो चला.
ते कोयता घे.
कविता ही करवंद काय करणार एवढी खाणार? सुकवायची आहेत. मग एकदा अजून येऊया करवंद काढायला खूप सारी, नंतर परत येऊया. हा ना मित्रांनो, खूप आंबा गोड असतो हा. आता बारक्याला मी खायला देतो. बारक्या तुला आंबा आवडतो ना? हा
खोबलावाला आंबा नाही, हे नाही आवडत.
हा पिकलेला आहे, एक नंबर गोड असणार, बघ खाऊन,
सांगू नका मला खोबलावाला आंबा.
चावून बघ.
चावून बघ, गोड असणार एक नंबर.
गोड आहे ना? कसा गोड आहे?
टॉप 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 गोळ आहे, टॉप टॉप टीव्ही तो.
काय झालं बारक्या?
चम्मच लागला.
आपण गेलो होतो करवंद पिकली काय बघायला, वरती असंच फिरायला. तर करवंद बरीच पिकलीत. तर आता ना परत येऊ कधीतरी करवंद काढायला 4-5 दिवसानंतर. तरी बघा ही आता मंडळी आमची अशी चालली घरी. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.